नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे मध्य प्रदेश राज्यातील सतना जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये मेहर नावाचे एक शहर आहे. जत्रासाठी हे शहर प्रसिद्ध आहे आणि या शहराजवळच तिहारा नावाचे गाव आहे. याच गावात राहणारी अनिता चौधरी, वय चाळीस वर्ष. अनिताच्या पतीचा मृत्यू होऊन जवळपास पंधरा वर्ष झाले होते. अनिताला तीन मुलं आहेत, दोन मुलं आणि एक मुलगी. अनिताचे दोन्ही मुलं मुंबईमध्ये काम करतात. तिची मुलगी आत्याकडे राजस्थानला राहते. अशा प्रकारे अनिताचे तीनही मुले हे बाहेर राहत असतात. त्यांचं कसलंही टेन्शन नसतं, कारण त्यांचं ते कमवत असतात. इकडे अनिता चौधरीला देखील घरखर्च चालवण्यासाठी कामाची गरज होती. त्यामुळे अनिता ही कुंकू विकण्याचं काम करायची. कुठे जत्रा वगैरे भरली तर ती त्या ठिकाणी कुंकू विकण्यासाठी जायची आणि नाही तर ती बाजारामध्ये कुंकू, बांगड्या वगैरे जे काही शोभेच्या वस्तू असतात त्या सर्व विकण्याचं काम अनिता करत होती. अशा प्रकारे सर्व काही ठीकठाक सुरू होतं. अनिता यांचा एक भाऊ आहे, त्याचं नाव आहे संतोष चौधरी. आता संतोष चौधरीची बहीण आहे अनिता, ही घरीच एकटी राहते. त्यामुळे हा संतोष तिची नेहमी काळजी घेण्यासाठी तिच्या कॉन्टॅक्टमध्ये असायचा. तिला कधी कॉल करायचा, तिची तब्येत वगैरे विचारायचा, तू कशी आहे, काय आहे, कसं सुरू आहे. तेव्हा अनिता सांगायची सर्व काही ठीक आहे. अशा प्रकारे संतोष चौधरी आपल्या बहिणीची काळजी घेण्यासाठी तिला कॉल करायचा. तिला म्हणायचा, काही अडचण आली तर मला सांगत जा. अशा प्रकारे यांचा कॉन्टॅक्ट होता. असेच बरेच दिवस संतोष चौधरीने आता आपल्या बहिणीला कॉल केला नव्हता. तर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा संतोष चौधरी आपल्या बहिणीला अनिताला कॉल करतो. मात्र अनिताचा फोन लागत नाही. संतोष गडबडतो. त्याला वाटते की कदाचित तिचा मोबाईल स्विच ऑफ असेल. मात्र अठ्ठावीस तारीख येते, एकोणतीस तारीख येते, फोन लागत नाही. त्यामुळे संतोष चौधरी पुन्हा कॉल करून बघतो, पण कॉल लागत नाही. तीस तारीख येते, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा दिवस उगवतो, मात्र अनिताचा फोन लागत नसतो. आता संतोष चौधरी हा तेथून त्याच्या गावावरून निघतो आणि इकडे अनिता चौधरीच्या घराकडे येतो. जेव्हा तो घरी येतो तेव्हा बघतो तर अनिताच्या घराला कुलूप लावलेलं असतं. संतोषला आश्चर्य होते, नक्की आपली बहीण गेली कुठे? संतोष त्याच्या नातेवाईकांना कॉल करतो. त्याचे नातेवाईक काय आणि त्याच्या बहिणीचे नातेवाईक काय, सर्व नातेवाईकांना इकडे तिकडे सर्वत्र, मुलांना मुलीला सर्व ठिकाणी कॉल करतो. मात्र कोणालाही माहीत नव्हतं की अनिता चौधरी कुठे गेली, कारण ती तिकडे कोणाकडेही गेली नव्हती आणि कोणासोबतही तिचा कॉन्टॅक्ट झालेला नव्हता.
संतोष चौधरीला आता गडबड वाटू लागते, कारण एकोणतीस ऑगस्टपासून तो कॉल करत होता, कॉल लागत नव्हता. त्यामुळे संतोष चौधरी मेहर पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि मेहर पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर आपली बहीण मिसिंग असल्याची तक्रार दाखल करतो. पोलीस तात्काळ तक्रार दाखल करून घेतात, कारण अठ्ठावीस ऑगस्टपासून त्याच्या बहिणीचा कॉन्टॅक्ट झालेला नव्हता. त्यामुळे पोलीस सुरुवातीला त्याला सांगतात की नातेवाईकांना वगैरे सर्व ठिकाणी कॉल वगैरे करून बघा, सर्वांना विचारून बघा. ते सर्व विचारणा झाली तरी देखील अनिता चौधरीचं लोकेशन हे भेटत नव्हतं. त्यामुळे पोलीस टीम ही अनिता चौधरी यांच्या घराकडे येतात. घराकडे आल्यानंतर घराला तर कुलूप लावलेलं होतं आणि त्यामुळे पोलीस टीम ही शेजारच्या पाजाऱ्यांना विचारण्यास सुरुवात करतात. गावातील व्यक्तींना विचारतात, मात्र ते गावातील लोक म्हणतात की अनिता चौधरी या अठ्ठावीस तारखेला आम्हाला दिसल्या होत्या, मात्र त्यानंतर त्या गायब आहेत. आता गावातील लोक पण जास्त कशाला लक्ष देतील, ज्याचं त्याचं काम असतं, ज्याला त्याला जिकडे तिकडे जायचं असतं, कुणी कुणाचा गुलाम नसतं. गावातील लोकांनी फक्त नोटीस केलेलं होतं की अठ्ठावीस तारखेला अनिता चौधरी यांच्या घरी एक मुलगा आला होता, जो की साधारण बावीस तेवीस वर्षाचा वाटत होता. हे सर्व जेव्हा पोलीस ऐकतात, संतोष चौधरी तेथे असतो. त्यानंतर कुलूप तोडण्याचं ठरवतात. जेव्हा अनिता चौधरीच्या घराचं कुलूप तोडण्यात येतं, आतमध्ये पोलीस घुसतात तेव्हा त्यांना प्रचंड दुर्गंधी येऊ लागते आणि ही दुर्गंधी नक्की कुठून येत आहे ते तपास करू लागतात. तर एका ठिकाणी त्यांना थोडं संशयास्पद जाणवतं. तेथे एक बॅग होती, मोठी बॅग, आणि त्या बॅगमधून जास्तीत जास्त दुर्गंधी येत होती. आता पोलीस बघतात की या बॅगमध्ये नक्की संशयास्पद काहीतरी असावं, मात्र त्या बॅगला देखील कुलूप लावलेलं होतं. आता पोलीस टीम त्या ठिकाणी कुलूप तोडणार तोडून टाकतात आणि त्यानंतर जेव्हा ती बॅग उघडली जाते तेव्हा सर्व त्या ठिकाणी प्रचंड हादरून जातात, कारण चाळीस वर्ष अनिता चौधरी यांचा मृतदेह त्या बॅगमध्ये होता. आता हे असं कसं झालं, कुणी खून केला असेल हा एक मोठा प्रश्न होता. कारण अनिता चौधरी ही अगदी साधारण स्त्री, कुंकू वगैरे विकण्याचं काम करायची. तिचा उदरनिर्वाह चालत होता. दोन्ही मुले तिकडे मुंबईला काम करून पोट भरत होती. मुलगी राजस्थानला होती. तिचं कोणाशी दुश्मनी नव्हती, काही नव्हतं. तिचा खून कोणी केला आणि कशासाठी केला, अनेक प्रश्न पोलिसांसमोर होते. तेथे विविध प्रकारच्या टीम बोलावण्यात आल्या आणि त्यानंतर त्यांनी फिंगरप्रिंट वगैरे बॅगचे चेक केले. आधार कार्डवरून एका मुलाची I D त्यांच्यासमोर आली. त्या मुलाचं नाव होतं किशन चौधरी. हे नाव जेव्हा संतोष चौधरी म्हणजे अनिताचा भाऊ हे सगळं ऐकतो तेव्हा तो प्रचंड हादरतो, कारण किशन चौधरी हा संतोष चौधरीच्या मोठ्या बहिणीचा मुलगा असतो. इकडे अनिता चौधरीची डेड बॉडी पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात येते. तिच्या मुलांना मुलींना कॉल करण्यात येते. मुलं मुली त्या ठिकाणावरून प्रचंड वेगाने घाई करत नक्की आईला काय झालं, कसं झालं हे बघण्यासाठी धावपळ करत इकडे येतात. मात्र आता पोलीस किशन चौधरीच्या शोधात असतात. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी अनिता चौधरी कदाचित यांची हत्या झाली असावी आणि आज एक सप्टेंबर रोजी पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला होता. आणि त्यानंतर किशन चौधरीला पोलीस शोधत होते. अनेक छापेमारी करून पोलीस पकडतात आणि पोलीस स्टेशनला घेऊन येतात. त्यानंतर किशन चौधरी अशा पद्धतीने राहतो जसं की त्याला काही माहीतच नाही नक्की काय झालंय. पोलीस म्हणतात की तुझ्या मावशीसोबत काय झालंय तुला माहिती आहे का? किशन चौधरी म्हणतो की हो, खूप वाईट झालं, मी दोन दिवसापासून जेवण केले नाही. पोलीस त्या ठिकाणी त्याची नौटंकी सहन करत नाही. त्याला सडेतोड प्रश्न विचारण्यास सुरुवात करतात. तुला सर्वच्या सर्व जसंच्या तसं आम्हाला सांगायचं आहे आणि त्यातच तुझी भलाई आहे, नाहीतर जिवंतपणे नरक काय असतो हे अगदी तुला दाखवून देऊ. तरी देखील किशन चौधरी मान्य करण्यास तयार नव्हता. मात्र जेव्हा थर्ड डिग्री त्याला भेटली आणि जेव्हा त्याला कळाले की जगण्यापेक्षा मेलेलं बरं आणि त्यापेक्षाही जे काही आहे त्याने ते सांगण्यास सुरुवात केली. चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी किशन चौधरी पोलिसांना सर्व घडलेली कहाणी सांगू लागतो. किशन चौधरी सांगतो की माझं वय बावीस आहे. बावीस वय असं असतं की या वयामध्ये मुलांना खर्च करण्यासाठी पैशाची गरज असते. वेगवेगळे त्यांना शौक लागलेले असतात आणि त्यासाठी पैसे पाहिजे असतात. किशन तर या वयात काही कमवत नव्हता आणि त्याला पैसेही भेटत नव्हते. त्यामुळे त्याचे शौकपाणी पूर्णपणे बंद झाले होते. मात्र बावीस वर्ष किशन चौधरीच्या मनामध्ये आपल्या मावशीबद्दल विचार येऊ लागले. त्याची चाळीस वर्षीय मावशी अनिता चौधरी मेहर गावात त्या ठिकाणी कुंकू विकण्याचं काम करते. ही अनिता मावशी त्याला आठवली आणि त्याने विचार केला की हिचे मुलं वगैरे सर्व मुंबईला आहेत, मुलगी राजस्थानला आहेत, ही घरी एकटीच असते. आणि त्यानंतर तो विचार करून आपल्या मावशीकडे जातो आणि जसं मावशीला भेटतो तसं आपल्या बहिणीचा मुलगा आला म्हणून मावशी देखील खुश होते. त्याला हालचाल विचारते, बहिणीचं काय चालू आहे, दाजीचं काय चालू आहे, या सर्व गोष्टी त्या किशनला अनिता विचारते. किशन सर्व आपल्या मावशीला सांगतो आणि अनिता अगदी आपल्या मुलाप्रमाणे त्याला जेवायला वगैरे देते, खाऊ घालते, त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करते. अठ्ठावीस ऑगस्टची ही गोष्ट असते. सर्व जेवण वगैरे झाल्यानंतर अनिता त्याच्यासाठी पांघरून टाकते. त्या किशनला सांगते की तू या ठिकाणी झोप, मी इथेच शेजारीच बेडवरती झोपते. आता तिचा मुलासमान किशन होता. किशन म्हणाला ठीक आहे आणि किशन आपला पडल्या पडल्या मोबाईल बघत बसला.
अनिता दिवसभर काम केलेलं होतं, थकलेली होती. ती तिच्या बेडवरती पडली आणि झोपी गेली. त्यानंतर या किशनच्या डोक्यामध्ये खूप विचित्र प्रकार येऊ लागले. मोबाईल बंद केला आणि तो अक्षरशः मावशी ज्या बेडवरती झोपली होती तिच्या बेडवरती जाऊन तिच्याजवळ जाऊन झोपला आणि तिच्या अंगावरती हात वगैरे फिरवू लागला, पाय टाकू लागला. त्या स्पर्शाने मावशीला जाग आली आणि म्हणाली की तू किशन, तू इथे कसा आला? तू तर तिकडे झोपलेला होता. किशन म्हणाला, मला एकट्याला झोप येत नाही, त्याच्यामुळे मला इथे झोपू दे. आता अनिताने विचार केला की आपला मुलगा काय आणि आपल्या बहिणीचा मुलगा काय, लहानच आहे, झोपू द्या, काही हरकत नाही असं समजून तिने त्याला त्या ठिकाणी झोपू दिले. आणि अनिता मावशी पुन्हा झोपल्यानंतर हा पुन्हा पाय टाकू लागला, हात फिरवू लागला. वासनेपुढे त्याला नाते देखील समजले नाही. आपली आई आणि मावशी यामध्ये काय फरक देखील त्याला समजले नाही. आता अनिताला पुन्हा जाग आली. आता तिला कळून चुकलं की याच्या मनामध्ये काय आहे. त्यानंतर अनिता त्याला ओरडू लागली, म्हणाली की अरे मी तुझ्या आईची बहीण आहे, तुझ्या आई समान आहे, तू हे कसं काय करू शकतो, असं करू नको. त्याला चांगल्या पद्धतीने समजावून सांगत होती. मात्र त्यावेळी हा उत्तेजित झालेला होता. बावीस वर्षाचा तरुण मावशीला म्हणाला, आता मला जे करायचं आहे ते करू दे, गुपचूप राहा, आरडाओरडा करू नको, नाहीतर तुला मारून टाकेन. अनिता ही ऐकण्यासाठी तयार नव्हती. मात्र शेवटी ती चाळीस वर्षाची मावशी होती आणि हा बावीस वर्षाचा तरुण होता. आई बापाच्या जीवावरती फुकट खाल्लेलं, त्याच्या अंगामध्ये ताकद होती. त्याने जबरदस्तीने त्या ठिकाणी अनितासोबत संबंध प्रस्थापित केले. अनिताने विरोध करण्याचा, झटापट करण्याचा प्रयत्न केला, मात्र या नराधमापुढे तिची ताकद कमी पडली आणि त्यानंतर हे कृत्य करून झाल्यानंतर अनिता त्याच्यावरती ओरडू लागली. अनिता त्याला म्हणत होती की तू हे जे केलं मी सर्व नातेवाईकामध्ये सांगेलच, मात्र तुझ्या विरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करेल. हीच गोष्ट किशन चौधरीला सहन झाली नाही आणि त्याने तेथे पडलेला रॉड उचलला, लोखंडी रॉडने मावशीच्या डोक्यामध्ये मारला. जसं जसं मावशीच्या डोक्यामध्ये लोखंडी रॉड पडला तसं अनिता चौधरी बेशुद्ध झाली. आणि एवढं सगळं झाल्यानंतर देखील हा किशन चौधरी बेशुद्ध अवस्थेमध्ये असताना अनितासोबत पुन्हा त्याने शरीरसंबंध प्रस्थापित केले आणि त्या नराधमाने आपल्या सख्ख्या मावशीचा गळा आवळला. त्यानंतर अनिताचा श्वास कायमचा बंद झाला. एवढं सगळं कृत्य केल्यानंतरही त्याने घरामध्ये शोधाशोध सुरू केली तेव्हा त्याला पंचावन्न हजार रुपयांचे दागदागिने मिळाले. त्याने दागदागिने घेतले आणि त्यानंतर त्याने विचार केला या मृतदेहाचं काय करायचं. तिथे मोठी बॅग होती. त्या बॅगमध्ये अनिताचा मृतदेह टाकला. बॅग लावून त्याला लॉक केले. त्याच रात्री घराच्या बाहेर पडला. घराला देखील बाहेर बाहेरून कुलूप लावले आणि त्या ठिकाणाहून फरार झाला. त्याला वाटले असावे कुणालाही काही समजणार नाही, कुणीही पकडणार नाही. मात्र नियती आहे, कर्म आहे.
कर्म चांगले करा तर चांगले फळ मिळेल, वाईट कर्म केले तर तुमच्यासोबत वाईट होणारच. जेव्हा किशन चौधरीच्या तोंडून हे सर्व ऐकतात तेव्हा पोलीस देखील अवाक झाले. पोलीस विचार करतात की या कलयुगामध्ये आणखी काय काय आपल्याला ऐकायला मिळणार आहे. एक मुलगा आपल्या सख्ख्या मावशीसोबत असं कसं करू शकतो? पोलिसांनी गंभीर कलम लावून किशन चौधरी याला अटक केली आणि जेलमध्ये टाकले. या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. लोकांसमोर याला जिवंत जाळले पाहिजे, जेणेकरून दुसरे कोणीही असे वाईट कृत्य करणार नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.